महिना शुभ संकेतासह राजयोगाचा, थोड्या संघर्षाचा, मोठ्या लाभाचा. यश हे केवळ परिस्थितीवर अवलंबून नसतं, तर ते आपल्या प्रतिसादावर देखील अवलंबून असतं. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. शनिदेवांचे अत्यंत परिश्रमी रास म्हणून व मकर राशीची विशेष ओळख आहे. परिश्रम तुम्ही नेहमीच करीत असता, मात्र परिश्रम केल्यानंतर कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता तुम्ही केवळ कार्यरत राहता. ही बाब आजच्या व्यवहारी जगात योग्य म्हणता येणार नाही. आजच्या काळात व्यवहारी पद्धतीने वागणं देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव कुंभ राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. राशी स्वामी जेव्हा धनस्थानात असतो तेव्हा धनप्राप्तीसाठी तो काळ अत्यंत शुभ मानला जातो. तशा शुभ संधी तुम्हाला प्राप्त होतात. विशेष बाब म्हणजे तिथे शनिदेव आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, त्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील विस विकसित होईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह तुमचे धनेश देखील आहेत, धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनेश धनस्थानात ही स्थिती निर्माण झाली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंब वृद्धीचे योग निर्माण होणं, कुटुंबात बुद्धिमत्तेने वावरण्याचे योग असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत.
नातेवाईकांच्या भेटीगाठी होणं, नातेवाईकांशी चर्चा होणं, जुने मित्र भेटणं अशा अनेक शुभ गोष्टी तुमच्या बाबतीत घडून येणार आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहू हा पापग्रह असल्यामुळे त्याला पत्रिकेतील तृतीय हे उपचय स्थान विशेषत्वाने मानवतं. अर्थात तेथून तो सकारात्मक फळं देतो, ज्यामुळे या काळात तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. तुमच्या परिश्रमाच्या झाडाला भरभरून फळं लागतील, त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. थोडक्यात तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा हा कालखंड आहे. या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या चतुर्थ स्थानात मंगळदेव रुचक राजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. मंगळदेव तुमच्यासाठी चतुर्थेश आहेत, त्यासोबत ते तुमचे लाभेश देखील आहेत. लाभेशाद्वारे हा राजयोग निर्माण होत असल्यामुळे रुचक राजयोगाचं महत्त्व तुमच्यासाठी जास्त आहे, जो तुमच्यासाठी वास्तू व वाहनाचे शुभयोग निर्माण करीत आहे. अर्थात त्यासाठी तुमचं नियोजन असणं देखील तेवढंच आवश्यक आहे. त्यानुसार वास्तू वाहनाच्या दृष्टीने तुमचं नियोजन असल्यास या योगांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. तसंच घरातील प्रत्येक व्यक्ती गांभीर्याने एखाद्या कार्यामध्ये व्यस्त राहील. थोडक्यात या दृष्टीने देखील हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या पंचम स्थानात गुरुदेवांचं आगमन झालं आहे. गुरुदेव तुमचे तृतीयेश असून आता ते पंचम स्थानात विराजमान असल्यामुळे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय पंचमेश देखील पंचमात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल, ज्यामुळे तुमच्यातील कलागुण आकार घेतील, त्याची शुभ फळं तुम्हाला निश्चितच प्राप्त होतील. एकंदरीत शिक्षण, संतती, प्रणय या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. तुम्हाला अभिमान वाटेल या पद्धतीने तुमची संतती कार्यरत राहील. संतती जितकी मोठी होते, जितकं कर्तृत्व गाजवतं, तेवढा आनंद पालकांना होत असतो. तुमची संतती जेव्हा तुमच्यापेक्षा मोठं कार्य करते तेव्हा तुम्हाला प्रचंड आनंद होत असतो. त्या मोठ्या कार्याच्या दिशेने त्यांनी या काळात पहिलं पाऊल टाकलेलं असेल, ही देखील एक सकारात्मक बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ शुभ म्हणता येणार नाही. या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यायला हवी. सांधेदुखी, खांदेदुखी यासारखे प्रश्न तुमच्यासाठी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून योग, प्राणायाम, ध्यानधारणा सारख्या चांगल्या गोष्टींची सवय लावून घ्या. आरोग्याची योग्य ती काळजी घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर मकर जातकांसाठी हा काळ लाभदायक आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल, मात्र समाधान मिळेलच याची शाश्वती देता येत नाही. नोकरी करणाऱ्या जातकांना कुठेतरी अस्थैर्य, कुठेतरी संघर्षाचा सामना करावा लागेल. सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो. व्यावसायिक जातकांना देखील स्पर्धेचा सामना करावा लागेल. व्यवसायात संघर्ष करावा लागेल. अर्थात तो केल्यानंतर हा काळ देखील तुमच्यासाठी लाभदायकच होईल, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास धनेश धनस्थानात, पंचमेश पंचम स्थानात विराजमान आहे, ज्यांना आपण अत्यंत मोठे शुभसंकेत म्हणू शकतो. त्याहीपेक्षा मोठा शुभसंकेत म्हणजे चतुर्थ स्थानात मंगळदेवाद्वारे रुचक राजयोग निर्माण झाला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वपूर्ण राजयोग मानला जातो. तेवढ्याच महत्त्वाचा शुभसंकेत म्हणजे या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात भाग्येश भाग्याच्या भाग्यात असेल. भावात भाव नियमानुसार प्रचंड प्रबळ झाल्यामुळे तो तुम्हाला अत्यंत सकारात्मक फळ द्यायला बाध्य होईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या महिन्यात सकारात्मक आणि नियोजनबद्ध कर्म करणार आहेत. त्या कर्मातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. इतर महिन्यांमध्ये तुम्ही समजा आठ तास काम करीत असाल तर या महिन्यात दररोज किमान दहा तास काम कराल, ज्याचा तुम्हाला स्वतःलाच आनंद होईल की आपण योग्य ते प्रेझेंटेशन करू शकलो आहोत. थोडक्यात तुमच्या कर्माला समृद्ध करणारा हा महिना राहील, त्याचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. लाभाच्या दृष्टीने विका विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना विशेष लाभाचा म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी चालत येतील. विविध प्रकारे तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ प्राप्त होईल. हा लाभ तुम्हाला दीर्घकालीन फायदा देईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक कारणं निर्माण होतील. विशेषतः शिक्षणावर, संततीच्या प्रगतीवर तुम्ही मोठा खर्च करणार आहात. याशिवाय नोकरी व्यवसायासाठी देखील खर्च होईल. थोडासा खर्च हॉस्पिटलवर होताना दिसत आहे. आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी देखील खर्च होईल. हा सर्व आवश्यक खर्च आहे म्हणून तो नक्की केला पाहिजे. त्या प्रमाणात तुम्हाला लाभ प्राप्त होणार असल्यामुळे खर्चाची अधिक काळजी करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने मकर राशीसाठी जून महिन्यातील सात, सोळा आणि पंचवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर चार, चौदा, तेवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता मकर जातकांसाठी शमी वृक्षाची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांचा कोप हा सर्वात घातक मानला जातो. त्यामुळेच साडेसाती सुरू असताना यावर आपल्याला कठीण उपाय शक्य नसेल तर केवळ शमी वृक्षाची पूजा करावी. दर शनिवारी पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावणं देखील शुभ ठरतं. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, ते तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.